सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbami at the rate explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही श्री कालभैरव यात्रा दोन हजार पंचवीस या यात्रेमध्ये सहभागी होऊन संपूर्ण यात्रेचं, मंदिराचं आणि आरतीचं चित्रीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तरी या व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा at the rate explore with Brandman. यात्रेमध्ये गर्दी होऊ नये यासाठी तलावाच्या वरच्या बाजूला आणि एम I D C रोडमध्ये अशा पद्धतीनं वाहनांचं पार्किंग करण्यात आलेलं होतं आणि यावेळेला अनेक वाहनं या ठिकाणी उभारलेली आपल्याला दिसून येत आहेत. आत्ता आम्ही यात्रेमध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहात की विविध नमुन्याचे स्टॉल्स येथे लावण्यात आलेले आहेत. काळभैरवाची यात्रा जरी एक दिवसाची असली तरी पालखी सुरुवात झाल्यानंतर यात्रेला येथे सुरुवात होत असते आणि रात्रीपासूनच हे सगळे स्टॉल्स सजवण्यात आलेले असतात आणि ही यात्रा ही पालखी सोहळ्यापासूनच सुरू झालेली असते. मित्रांनो, यात्रा माही आणि जत्रा म्हटल्यानंतर विक्रेते हे येणारच का, तर या यात्रा माही आणि जत्रा याच्यावरच यांची वर्षभराची बेजनी ही या यात्रेच्या कमाईतून होत असते. या ठिकाणी सांगलीकरांनी चटपटीत भेलची दुकानं लावण्यात लावलेली आहेत आणि हे चटपटीत भेल तयार करून यात्रेकरूंना आकर्षित करत असतात. प्रत्येक वर्षी हे यात्रेत सहभागी होत असतात. मित्रांनो, पाळणा नाही तर यात्रा कसली, तर हे संपूर्ण तयारीनिशी आता हे उद्याच्या यात्रेसाठी सज्ज आहेत. आपण पाहतात तर विक्रेते या ठिकाणी आपले स्टॉल सजवून सज्ज झालेले आहेत. काही ग्राहक इथं भेलवर ताव मारताना आपल्याला दिसत आहेत, तर काही पान विक्रेते विडे बांधून तयार ठेवलेले आहेत.
सगळे स्टॉल हे भरगच्च सजवण्यात आलेले आहेत, तर लोक खरेदी करतायत. काही जण इथं फेरफटका मारताना पण आपल्याला दिसत आहेत. हे पहा, या चिमुकल्याची गाडी सुसाट चाललेली आहे. यात्रेसाठी आईस्क्रीमवाल्यांच्या गाड्या या ठिकाणी भरपूर आपल्याला दिसून येतात. उद्याच्या दुपारच्या उन्हात याची गरज लोकांना लागणार आहे. लहान मुलांना आकर्षित करणाऱ्या खेळण्यांचे स्टॉल्स या ठिकाणी भरपूर आहेत आणि हे आपण या ठिकाणी पाहत आहात. प्रत्येक स्टॉलवर वेगवेगळ्या वस्तू आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. स्त्रियांना आकर्षित करणाऱ्या बांगड्या आणि कटलरीचे स्टॉल्स या ठिकाणी भरपूर आहेत. रेडीमेड कपडे, चप्पल विक्रेते, आकर्षक सजावट वस्तू, पर्स वगैरे विकणारे हे देखील स्टॉल्स या ठिकाणी आहेत. या ठिकाणी चिमुकल्यांची रेल्वे ही सुसाट चाललेली आहे. लहान मुले आपल्या खेळात दंग आहेत, ते आनंदित आहेत आणि आनंद व्यक्त करत आहेत, तर काही मुलं वॉटर रायडिंगचा आनंद येत घेत आहेत. यात्रेकरू रात्री देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी यात्रेत सहभागी झालेले आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी लहान मुलांचे खेळण्यांचे विविध स्टॉल्स आपल्याला दिसून येत आहेत. या बाहुल्या लहान मुलांना आणि सर्वांनाच आकर्षित करत आहेत. या बाजूला विविध नमुन्याचे अनेक स्टॉल्स आहेत आणि लोकांची या ठिकाणी वर्दळ देखील आपल्याला दिसून येत आहे.
या ठिकाणी हा चायनीज विक्रेता नूडल्स आणि मंचुरियन बनवताना आपल्याला दिसत आहे आणि ग्राहक देखील दिसत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी डोसा बनवत असताना आपल्याला दिसत आहे. पावभाजी, दाबेली, आईस्क्रीम आणि भेलचे विविध स्टॉल्स आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. या सर्व स्टॉलची मांडणी ही नियोजनबद्ध आणि चांगल्यारीत्या करण्यात आलेली आहे की जेणेकरून सहजतेने सर्व ग्राहक या स्टॉल्सकडे येतील आणि आपल्याला जे काही पाहिजे ते खाऊन जातील, अशा पद्धतीनं या स्टॉलची मांडणी करण्यात आलेली आहे. उद्या दुपारच्या उन्हात आपल्याला थंडगार रस इथं मिळणार आहे. या ठिकाणी करदंड बत्ताशे आणि त्याचबरोबर नारळ विक्रेते, कापूर साखर विक्रेत्यांचे अनेक स्टॉल्स या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. नारळ विक्री या ठिकाणी जोरात चालू आहे आणि उद्याच्या तयारीनिशी हे सर्वजण आता इथे बसलेले आहेत. हार तुरेवारी देखील बसलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला गोंडे झाडाला बांधलेले आपल्याला दिसून येत आहेत. अतिशय सुंदर इथे गोंडे या कमानीला देखील बांधलेले आपल्याला दिसून येत आहेत.
कमानीतून आत आम्ही आता प्रवेश करत आहे आणि या चिमुकल्याकडे नारळ फोडण्यासाठी मी दिलो आहे. या धुनीमध्ये कापूर लावून पादुकाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघत आहोत. या ठिकाणी बडेचेवाडीकरांनी देखील यात्रेकरूंचं स्वागत करण्याचं बोर्ड लावलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला अनेक नारळ, कापूर, साखर विक्रेते या ठिकाणी दिसत आहेत आणि गोंडा विक्रेते देखील दिसत आहेत. श्रद्धेने लोक मुखवटा, घोडा त्याची प्रतिकृती देवाला अर्पण करत असतात. या ठिकाणी गोंड्याचे स्टॉल आपल्याला दिसून येत आहेत. लोक भक्तिभावानं काळभैरवाला गोंडा अर्पण करत असतात. काळभैरवाचं हे देवस्थान भगवान शिवाला समर्पित आहे. उद्या दुपारच्या उन्हापासून संरक्षण होण्यासाठी या ठिकाणी पायऱ्यांच्या वर मांडव घालण्यात आलेला आहे, जेणेकरून गर्दी जरी झाली तरी लोक या मांडवामध्ये व्यवस्थित उभे राहू शकतात. दर्शन घेऊन परतणारे भक्तजन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता मी नगरखान्यातून मंदिराजवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी भक्तांच्या रांगा दिसत आहेत. मंदिराला आकर्षक अशी रोषणाई सजावट केलेली आहे. मंदिर असे अतिशय सुशोभित आपल्याला दिसत आहे. तळापासून शिखरापर्यंत रोषणाई करण्यात आलेली आहे. आता मी महाकालीचं या ठिकाणी दर्शन घेत आहे. मंदिराला सुशोभित अशी विद्युत रोषणाई केलेली आपल्याला दिसून येत आहे. तर या बाजूला सासनकाठ्या घेऊन या सासनकाठ्या नाचवणारे भक्तगण मानकरी आपल्याला दिसत आहेत. आज तेरा फेब्रुवारी रात्रीचे साडे अकरा वाजता ही अलोट गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी भैरी भैरोबा या नावाने भैरवाची मंदिरं आहेत, ती सर्व श्री काळभैरवाचीच आहेत. करवीर दक्षिण काशी कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लजचे ग्रामदैवत श्री काळभैरव त्यापैकीच एक आहे. हकदार मानकरी हे आपल्या सासनकाठ्या नाचवताना आपल्याला दिसत आहेत.
हे रत्ती महारथीचं मंदिर आहे आणि हे पुजारी डवरी हे आपल्याला दिसत आहेत. कालभैरव हा महादेवाचा अंश अवतार आहे. याला काशीचा पुरादिनाथ असेही म्हणतात. कालभैरवाच्या दर्शनासाठी आसुसलेले हे भक्तजन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. यात्रेमध्ये पोलीस बंदोबस्त अतिशय उत्तमरित्या ठेवण्यात आलेला आहे. गडहिंग्लज शहरातून वाजत गाजत गुलालाचे उधळण करत आलेली ही पालखी या ठिकाणी विसावलेली आपल्याला दिसत आहे. लोक काळभैरीच्या नावानं चांगभलं करत ही पालखी वाजत गाजत या ठिकाणी घेऊन येत असतात. आता या ठिकाणी यात्रेनिमित्त श्री कालभैरवाची सालांकृत पूजा होत असताना आपण पाहत आहात आणि या ठिकाणी गुरव हे महामंगल आरती करत आहेत आणि भक्तजन यामध्ये सहभागी झालेले आहेत. काळभैरीच्या नावाने चांगभलं म्हणत भक्तजन यात्रेला येत असतात. डोंगरावरील महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही आता बाळभैरवाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मानकरी डवरी दिसत आहेत, त्याचबरोबर भक्तगण टिळा लावून घेताना दिसतात. रात्रीच्या वेळी अलोट गर्दी आपल्याला दिसून येत आहे. मिरवणुकीतील हा मानाचा घोडा या ठिकाणी विसावलेला आपल्याला दिसून येतोय.
चिरमुरे, भेंड, बत्ताशे, लाडू या ठिकाणी स्टॉल दिसतात आणि लोक यात्रेनिमित्त प्रसाद म्हणून हे घरी घेऊन जात असतात. मित्रांनो, यात्रेत आल्यानंतर काही ना काहीतरी या ठिकाणी खरेदी करत चला, कारण याच्यावरच यांचं वर्षभराची बिजणी ही होत असते. बांगड्या हे आपल्या संस्कृतीचं देणं आहे. हे स्टॉल्स देखील या ठिकाणी आहेत. लहान मुलांना आकर्षित करणारे पिप्पाने आणि फुगे या ठिकाणी स्टॉल्स आहेत. लहान मुलांचे खेळण्यांच्या वस्तूतले अनेक स्टॉल्स या ठिकाणी मांडलेले आहेत आणि आकर्षक सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि लोकांची गर्दी देखील या ठिकाणी खरेदीसाठी आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी स्त्रियांच्या वापरातल्या अनेक वस्तू आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत आणि या ठिकाणी हे खरेदी करताना देखील आपल्याला लोक दिसतात. मित्रांनो, गेट टुगेदरच्या नावाखाली आपण आज भरपूर पैसे खर्च करीत आहोत, परंतु यात्रा माई जत्राच्या माध्यमातून आपल्यापासून दूर गेलेले व दुरावलेले सर्व भेटत असतात. त्यामुळे ही आपली पुरातन भारतीय संस्कृती जपणे हे आपलं कर्तव्य आहे. या माध्यमातून आपण सर्व काही विसरून एकत्रित येत असतो. यासाठी मित्रांनो, यात्रा माई आणि जत्रा यामध्ये सहभागी होत चला, का तर यातला जो मिळणारा आनंद आहे तो शब्दात व्यक्त करता येत नाही.
विविध शहरातून बस आणि कारने येण्यासाठीचं अंतर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यात्रा आणि काळभैरवाचं दर्शन घेऊन आम्ही देखील आमच्या घरी परतत आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण वेळ दिल्याबद्दल आपलं धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel at the rate Explore with Brandman.